आटपाडी तालुक्याला दुष्काळ जाहीर करून चारा डेपो चालू करा असे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरातील वाळलेल्या झाडाच्या कुंड्या पाहून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जिल्हाधिकारी यांच्या कार्यावर आक्षेप नोंदवला आहे. आटपाडी तालुक्यामध्ये सध्या आठ ते नऊ ग्रामपंचायतीला पिण्याच्या पाण्यासाठी टँकर चालू आहेत. तालुक्याची परिस्थिती बघता तालुक्यामध्ये टेंभूचे चाळीस ते पन्नास टक्के पाणी आले तर राहिलेल्या भागातील शेतकऱ्यांचे पशुधन वाचवण्यासाठी शासनाने लवकरात लवकर उपाययोजना कराव्यात, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शेतकऱ्यांच्या जनावरांसह रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असे निवेदन जिल्हाधिकारी यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देण्यात आले असून याची जबाबदारी प्रशासनाची राहील असे निवेदनात म्हटले. निवेदन देऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते कार्यालयाच्या बाहेर आले असता कार्यालयाच्या परिसरातील वाळलेल्या झाडांच्या कुंड्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आल्या. या वाळलेल्या झाडांच्या कुंड्या म्हणजे जिल्हाधिकारी यांच्या कार्यावर प्रश्नचिन्ह असून जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाच्या परिसरात जर अशी परिस्थिती असेल तर ते जिल्ह्याला न्याय देऊ शकणार नाहीत असा आरोप महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आला. यावेळी खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ शेतकरी सेना जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष सत्यवान पिंजारी, शेतकरी सेना आटपाडी शहराध्यक्ष चंद्रकांत बसर कोडे आणि मान्यवर उपस्थित होते.
आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आटपाडी तालुक्यातील आटपाडी तालुक्यात दुष्काळ जाहीर करून चारा डेपो चालू करावा या मागणीचे निवेदन देण्यासाठी आलो. कलेक्टर ऑफिसच्या बाहेर येताच बघितलं सहा कुंडे, त्या सहा कुंड्याला कमीत कमी चाळीस पन्नास हजार रुपये खर्च झाला असेल. ही झाडं वाळून चाललेत, माती वाळली आहेत, पाणी सोडलं नाही. तर आमचं स्पष्ट मत आहे, जो जो आपला शासना शासना शासनाकडं शासनाकडून काय निधी आणून किंवा लोकांना गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी जिल्ह्याचं कलेक्टर म्हणून एक मोठी पोस्ट आहे क्लास वन. जर कलेक्टर साहेबांच्या दारात किंवा ते गाडीतनं ज्या ठिकाणी होतं ते त्या ठिकाणी जर असं वाळलेली अवस्था झाडाची असेल तर ते काय जिल्ह्याला न्याय देऊ शकणार नाही. त्यांनी आपलं न्याय द्यायचा असेल तर काम करावं, नसेल तर बसावं, असे आमची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तर्फे त्यांना एक आमचं सांगणं आहे. आणि ही सुरुवातीच आहे. का तर ह्या सहा कुंड्याचा खर्च पन्नास साठ हजार लाख रुपये, त्या झाडाला पाणी घालत नसेल, पाणी घालून झाडं जीवन ठेवून ठेवू शकत नसतील तर जिल्ह्यातील कुठल्याही शेतकऱ्यांना हे कलेक्टर न्याय देऊ शकणार नाही.